चला,
अनेक वर्षांची परंपरा आहे आपली बारागाड्यांची, आज सुरुवात होते, काय सांगाल भाऊ?
श्रावण महिना संपला, त्यानंतर पोळा आमचा आमच्या बैलांचा सण, तो आम्ही त्या ठिकाणी थाटात साजरा झाला. आणि आज लगेच दुसऱ्या दिवशी बैलगाडी म्हणजे बैलांना गाडी, गाडीला बैल हे एक समीकरण आहे आमच्याकडे. आणि त्यानंतर आज बारा गाड्या असा हा खंडेराव महाराजांचा हा उत्सव अतिशय मोठ्या उत्साहामध्ये दरवर्षी आम्ही या ठिकाणी साजरा करतो. आपण बघतात अगदी एवढे मोठ्या संख्येमध्ये सगळे भाविक या ठिकाणी येतात, महिला विशेष करून त्यांची उपस्थिती आहे, सगळ्या तरुण कार्यकर्त्यांचा उत्साह आपण त्या ठिकाणी बघतात. आणि आज बारा गाड्या आमच्या गावामध्ये जवळपास आज तीन ठिकाणी आणि तालुक्यामध्ये अनेक ठिकाणी होत असतो. आणि आज तो आत्ताच नुकताच पार पडलेला आहे. अतिशय उत्साहामध्ये, जल्लोषामध्ये. वरुण राजाची यावर्षी कृपा आहे, शेतकरी राजासुद्धा अतिशय समाधानी आहे, सुखी आहे आणि त्यामुळे हा उत्साह अधिक आहे. आता आमचे गणपती बाप्पा येत आहेत परवा दोन दिवसांनी, तीन दिवसांनी, त्यानंतर दुर्गा उत्सव आहे. सगळे सण या महिन्यामध्ये आमच्या या ठिकाणी येत आहेत आणि म्हणून आमच्या सगळ्या विशेष करून तरुणांच्या मनामध्ये एक वेगळा आनंद, उत्साह त्यावेळेला आहे.
भाऊ, अनेक उत्सव आता आहेत, काय आव्हान राहील जनतेला? कारण की काही घटना घडल्यात, त्याला काय आव्हान राहील जनतेला?
त्या घटना वेगळ्या आहेत, पण आमच्याकडे सगळं हे उत्सव आहेत ते अतिशय आनंदामध्ये या ठिकाणी साजरे होत असतात. कुठेही आमच्याकडे कुठे गालबोट लागत नाही, कुठे या ठिकाणी वाद होत नाही आमच्या तालुक्यामध्ये, आमच्या शहरामध्ये. आणि मला वाटतं की अतिशय गुण्यागोविंदाने आम्ही सगळे एकमेकांच्या उत्साहामध्ये सामील होत असतो. त्या ठिकाणी गणपती असेल, का ईद असेल, किंवा आंबेडकर जयंती असेल, सगळे सण, फुले जयंती असेल, शिवजयंती असेल, आम्ही सगळेजण एकमेकांच्या सणामध्ये उत्साहात त्या ठिकाणी साजरा करत असतो.
ओके.